मित्रांनो नमस्कार. आज आहे चार जानेवारी आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आज राज्यावरती दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, मध्य प्रदेश त्यानंतर उत्तर प्रदेश या भागाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये ढगांची दाटी आपल्याला दिसून येत आहे आणि याचाच काहीसा प्रभाव आपल्याला महाराष्ट्र राज्यावरती म्हणजेच विदर्भातील आणि मराठवाड्यातील उत्तर भागाच्या दरम्यान आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान दिसून येणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. सर्वात आधी जर बघितलं तर या ठिकाणी विदर्भातील जो नागपूरचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच घोटी आहे, त्यानंतर संसार आहे, वरुड आहे, कोंढाली, आर्वी, वर्धा या भागाच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा आणि घोटी या दरम्यान देखील आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बाकी दक्षिणेमध्ये म्हणजेच जो ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, पांढरकवडा या दरम्यान जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये हवामान हे दमट व कोरडे असणार आहे. पावसाची शक्यता फारच कमी असणार आहे. परंतु चंद्रपूरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच राजुरा दरम्यान या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. त्यानंतर अकोला, कारंजा, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा आणि खामगाव या दरम्यान विविध भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुसद, उमरखेड, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण तयार होताना दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परंतु एक दोन ठिकाणीच आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात, सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच मराठवाड्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, नांदेड, वाघला, देगलूर आहे, त्यानंतर अहमदपूर आहे, उदगीर आहे, लातूर, परळी, माजलगाव या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात, खास करून उदगीर, अहमदपूर व लातूरच्या दरम्यान. त्यानंतर पेठ आहे, धाराशिव आहे, कैज आहे, बीड आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर आणि तुळजापूर या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर पेठच्या काही भागाच्या दरम्यान हलक्या पावसाच्या सरी सुद्धा आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात.
त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर शिरपूर आहे, नंदुरबार आहे, साक्री, धुळे, मालेगाव, पाचोरा या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हे पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात देखील हलक्या पावसाची शक्यता विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, कन्नड आहे, सिल्लोड, जालना या परिसरामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, पंढरपूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे यामध्ये कोडोली आहे, त्यानंतर सांगली आहे, त्यानंतर रायबाग आहे, निपणी, गोकाक, बेलगाव, त्यानंतर जामखांडी, जत, वैजापूर या भागाच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परंतु दुपार नंतर म्हणजे आता लगेच दुपारी आपल्याला या भागात दमट वातावरण किंवा पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जर उत्तरेकडचा भाग बघितला म्हणजेच नाशिक, इगतपुरी, वाडा आहे, त्यानंतर पालघर, कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या भागामध्ये दमट वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. सोबतच गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, कोडोली, त्यानंतर राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात देखील पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु दमट वातावरण आपल्याला या भागात बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळ-, मिळणार आहे. तर हा होता दिनांक चार जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.